नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येची पौराणिक कथा आणि वंशवृद्धीसाठी आणि परिवाराच्या सुखासाठी कोणती पूजा करावी, कशी सेवा करावी त्याबद्दलची संपूर्ण माहिती. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. चला व्हिडिओला सुरुवात.
श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असे विचारते. तेव्हा मूल म्हणतं मी आहे असे आपलं नाव सांगून पक्वान्न मागील बाजूला स्वतःकडे घेऊन ते घेतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणून याला मातृदिन असेही म्हणण्यात येते. ही मुलांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी साजरी करण्यात येते. पिठोरी अमावस्येची कहाणी आहे ती आपण बघूया. एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध होते. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंतीण होऊन पोरं मरून जात असत. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असत. असं सलग सहा वर्ष झालं. सातव्या वर्षी तसंच झालं. तेव्हा त्या स्त्रीचा सासरा रागावला आणि त्याने ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं आणि तिला रा घरातून हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन घेईल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्या करताच मी इथे आली आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई तू इतकी जीवावर उदार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्याचे श्राद्ध असते. माझे असं झालं की श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जातात. अशी सहा बाळंतपणं माझी झालेली आहेत. सातव्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं सात वर्षे उपाशी राहिला आहे, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून ते मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घराबाहेर घातलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको.
अशीच थोडी पुढं जा, तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या साथी अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतात. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतात आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतात. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचे झाड पाहिलं, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा तिथे आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली आणि म्हणाली, मी आहे म्हणून तशी ती म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्या यांनी तिच्या मुलाची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती मुले दाखवली. पुढे त्यांना तिच्या साथी मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला तिला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत, सुख समाधानात राहतात. नंतर तिने त्यांना नमस्कार केला आणि तिथून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला. तो मुलाबाळ दृष्टीस पडू लागले. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवर आणि मुलांवर ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आणलं. सर्व हकीकत सुनेला विचारली, सासऱ्याजवळ सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खीरपुरीचा वायन देतात. चौसष्ट योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतिथी कोण असा प्रश्न विचारतात. मुले नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले जाते. अखंड सौभाग्य व दीर्घायुष्य अपत्य होण्यासाठी
पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणून याला मातृदिन असे म्हणण्यात येते. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पातळी ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदूळाच्या राशींवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच त्यांना पिठाचे दागिने तयार करण्यात येतात आणि त्यांना पिठांचा नैवेद्य तयार करण्यात येतो.
अशी होती आपली पिठोरी अमावस्येची पौराणिक कथा आणि पूजेची माहिती. अशा प्रकारे कथा ऐकून आणि व्यवस्थित श्रद्धेने पूजा करून आपण जर केली तर आपल्या वंशवृद्धी होते आणि आपल्या घरात सुख समाधान लाभते. तर अशी माहिती होती. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल आणि अशाच नवनवीन माहिती घेऊन येण्यासाठी, सणावाराच्या माहिती घेऊन येण्यासाठी आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.